शाहूवाडी तालुक्यातील एकमेव असणाऱ्या मलकापूर नगरपालिकेचं वार्षिक उत्पन्न पंच्याण्णव लाख रुपये आहे. त्यापैकी फक्त तीस लाख रुपये करवसुली प्रशासनानं केली आहे. त्यामुळं पालिका प्रशासनासमोर सत्तर टक्के कर वसुलीचं आव्हान उभं आहे. मलकापूर नगरपालिकेवर गेली तीन वर्ष प्रशासक राजवट सुरू आहे. पालिकेचा कारभार मुख्याधिकारी यांच्यावरच आहे. मुख्याधिकारी विद्या कदम दीर्घ मुदतीच्या रजेवर गेल्यामुळं पन्हाळ्याचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांच्याकडे मलकापूर नगरपालिकेचा पदभार सोपवण्यात आलाय. मात्र माळी यांना panhala आणि मलकापूर या दोन नगरपालिकेचा कारभार करताना तारेवरची कसरत करावी लागतीये. मलकापूरच्या मुख्याधिकारी रजेवर गेल्यामुळं प्रशासनावर वचक राहिलेला नाही. त्याचा परिणाम कर वसुली आणि विकास कामावर होतोय. शहरात एकूण एक हजार पाचशे सत्याऐंशी मिळकतधारक आहेत. नगरपालिकेची वार्षिक कर मागणी पंच्याण्णव लाख रुपये असून त्यापैकी केवळ एकतीस लाख रुपयांची वसुली झाली आहे. त्यामुळं पालिका प्रशासनासमोर सत्तर टक्के कर वसुलीचं आव्हान आहे. कर वसुलीसाठी पाच पथकं नेमली आहेत. त्या पथकांमध्ये पंधरा कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. शहरातील नागरिकांनी आपली पाणीपट्टी आणि घरफाळा वेळेत भरून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी चेतनकुमार माळी आणि कर अधिकारी ऋषिकेश पाटणकर यांनी केलंय.